मी काय पाकिस्तानमधून आलोय? देवेंद्रजी काय बलुचिस्तानमधून आलेत आणि अमित साटम काय अफगाणिस्तानमधून आलेत?
महाविकास आघाडीची सत्ता आली तर खान होईल असं हे अमित साटमच म्हणाले. म्हणजे मवियाकडनं असं काही म्हटलं गेलेलं नाही की आमची सत्ता आली तर.
मग माझा त्यांना प्रतिसवाल आहे, त्यांनी म्हणावं नाही करणार. नवाब मलिक यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा असेल तर ते मान्य नाही.
2017मध्ये 82 जागा भाजपला होत्या, 84 जागा शिवसेनेला होत्या. तरीही म्हणजे जर मनात आणलं असतं भाजपनी तर तेव्हाच महापालिकेवर भाजप आपली सत्ता मिळवू शकला असता, पण तसं झालं नाही. भाजपनी उद्धव ठाकरेंकडे त्यांना सांगितलं की तुमची सत्ता, आम्ही बाहेरनं तुम्हाला जो काही पाठिंबा आहे तो. असं नेमकं काय घडलं?
त्या युतीमधला उद्धव ठाकरेंच्या बद्दलचा मुंबईकरांचा आक्रोश हा गेल्या निवडणुकीत सुद्धा दिसला आणि म्हणून 100च्या वर असलेले उद्धवजींचा पक्ष 84वर आला, तो आता 55च्या खाली जाईल.
84 वर आलं.
उद्धवजी स्वार्थ आणि अहंकारामध्ये दरवेळेला वागले, पण भारतीय जनता पक्षाने मैत्री कधी सोडली नाही.
म्हणजे आता हा प्रश्न मी काय काय विचारू, म्हणजे असं मला वाटतंय की निवडणुकींना म्हणजे राज ठाकरे यांचे देवेंद्रजींबरोबर, यांचे मोदीजींबरोबर आणि अगदी असं मी म्हणेन की अजूनही आशिषजींबरोबरही जे काही संबंध राहिलेत, उत्तम राहिलेले आहेत आत्तापर्यंत, भविष्यामध्ये पोस्ट अलायन्स हे राज ठाकरे हे महायुतीबरोबर करतील किंवा भाजपबरोबर करतील?
पण आमचं उत्तर स्पष्ट आहे.